राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप खूप स्वागत करते मित्रांनो. आज तुम्हाला मी बसल्या बसल्या पोट कमी करणारे आणि कंबर कमी करून देणारे व्यायाम घेऊन आलेली आहे. एकदम आरामशीर मित्रांनो, तुम्ही सुखासनामध्ये बसलेले आहात त्याच पद्धतीनं तुम्हाला हे व्यायाम करायचे आणि तुमचं वजन, तुमचं सुटलेलं पोट आणि तुमचं निघालेलं साईडला कंबर बसल्या बसल्या कमी करू शकता. व्यायाम खूप सोपे, जे कोणी पण आरामशीर करत, सिनियर सिटीजन आहात ते सुद्धा करल आणि कोणाला वजन कमी करायचं आहे, माझ्यासारखे आहात, 30+ आहेत, 30च्या आत आहेत, मुली आहेत, सगळे करू शकता आणि ते पण बसल्या बसल्या. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. त्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, तुम्हाला व्यायाम आवडत आहे, सोपे आहेत आणि जे तुम्हाला आरामशीर करता येतील असे पण आहेत जे घरातले घरात आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे डेलीचा जो मी व्हिडिओ अपलोड करते तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. पहिल्या व्यायामामध्ये जाऊया. पहिल्या व्यायामामध्ये हाताच्या मुठी बंद करायच्या आहे. हे बघा या पद्धतीनं, या पद्धतीनं, हे बघा बसल्या बसल्या समोर घ्यायचं आहे, डाव्या बाजूला उजव्या बाजूला, आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे दोन्हीही बाजूनी कमीत कमी 40-40 वेळा. खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे मित्रांनो. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला लगेच रिझल्ट देणार आहे मित्रांनो. यातच आता परत दुसरा व्यायाम करते. दुसऱ्या व्यायामामध्ये हे बघा ह्या पद्धतीने तुम्हाला बसायचं आहे आणि बसल्या बसल्यास फक्त काय करायचं आहे, हे बघा ह्या पद्धतीनं तुम्हाला ट्विस्ट करून परत मागं यायचं आहे, ते पण दोन्ही साईडला बसल्या बसल्यास दोन्ही गुडघ्यांवरती हलकंसं यायचं आहे आणि पूर्णपणे पोटाला आणि कमरेला ह्या पद्धतीनं पीळ घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीनं बसल्या बसल्याच आहे 20-20 वेळा करा. डाव्या साईडनं 20 वेळा, उजव्या साईडनं पण 20 वेळा. व्यायाम खूप लवकर रिझल्ट देणारे आहेत मित्रांनो.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता यातच परत मी तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, बसल्या बसल्याच आहे ना, फक्त काय करायचं, दोन्ही हातांना आहे ना या पद्धतीनं तुम्हाला करायचं. जसं आपण पहिले लोक विहिरीतून पाणी वडायचे ना, जे उभ्यानं वडायचे, तुम्ही हे बसल्यानं सुद्धा करू शकता. पण तितकं स्पीड कराल तितकं स्पीडनं तुम्हाला तुमच्या पूर्ण शरीरावरती ताण येणार आहे. या पद्धतीनं बसलं आहे ना, हे बघा हात मागे घेऊन जायचं आहे आणि फक्त या पद्धतीने बघा कमरेवरती ताण येतो, पोटावरती ताण येतो, बसल्या बसल्या पूर्ण शरीरावरती ताण येऊ राहिला. हा व्यायाम तुम्हाला 50-50 वेळा करायचा मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम पूर्णपणे तुम्हाला तुमच्या कमरेला आणि तुमच्या पोटाला कमी करायला मदत करणार आहे आणि ते पण बसल्या बसल्याच आहे मित्रांनो. व्यायाम खूप सोपे सोपे आहेत. याच्यातच पुढचा व्यायाम घेऊया. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, फक्त हे बघा, हे दोन्ही हात आहे याच पद्धतीनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हे बघा, जितकं तुम्हाला मागे जाता येईल ना, जितकं ट्विस्ट करता येईल ना, तितकं ट्विस्ट करत राहायचं आहे तुम्हाला. म्हणजे पूर्णपणे ताण पोटावरती येतो आहे, कमरेवरती येतो आहे. पहिल्यांदा 20-20 वेळा करा, मग 30-30 वेळा करा. पूर्णपणे ट्विस्ट केल्यानंतर आहे ना, तुमच्या कमरेला, तुमच्या पोटाला ताण येतो आहे मित्रांनो. नक्की करून बघा, बघा तुम्हाला रिझल्ट पण त्याच पद्धतीनं भेटणार आहे. हे बघा, आता काय करायचं पुढच्या व्यायामामध्ये तुम्हाला हातांना पूर्णपणे लॉक करून घ्यायचे समोर ह्या पद्धतीनं. आता बसल्या बसल्याच आहे, फक्त दोन्ही जे कोपर आहे तुम्हाला ते पकडायचे आणि पकडून काय करायचे, फक्त हे बघा या पद्धतीनं कोपर फक्त खाली टेकवायचे. हे बघा, पूर्णपणे कमरावरती ताण येतोय, पोटावरती ताण येतोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पूर्णपणे तुम्हाला वजन कमी करायला, पोट कमी करायला, कंबर कमी करायला मदत होणार आहे. नक्की करून बघा मित्रांनो. व्यायाम खूप म्हणजे खूप सोपे आहेत, तुम्हाला नक्की आवडतील आणि करता पण येतील असे व्यायाम आहेत. करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.